तुम्ही झाड पाहू शकता, सध्या खूप छोटं झाड आहे. या शेतामध्ये अजून याची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि मला गॅरंटी आहे जवळपास पन्नास ते साठ बोंड या झाडाला आपण लावून दाखवणार आहे. शेवट नमस्कार शेतकरी मित्रांनो, चार ते पाच दिवसा अगोदर आपण एक व्हिडिओ अपलोड केला होता, तो या शेतातील कापसाच्या डेमोचा होता. मित्रांनो, यामध्ये आपण जमीन तर तुम्ही बघितलेलीच आहे, पूर्ण मुरमाड जमीन आहे आणि इथे आपण सांगितलं होतं की या मुरमाड जमिनीमध्ये आपण खताचं व्यवस्थापन करून खूप चांगला यामध्ये रिझल्ट आलेला आहे आणि काही जे आपण टॉनिक सांगितलं होतं तर टाटा बहार, तर त्याचा रिझल्ट आलेला आहे. त्यावेळेस आपण एका छोट्या छोट्या झाडाचे, म्हणजे असं एक छोटं झाड होतं, त्याचे फुलपाते बोंड मोजले होते, तर त्यामध्ये त्रेचाळीस ते पंचेचाळीस हजार बोंड त्याचे फुलपाते झाले होते. आणि त्या शेतकऱ्यांनी एक कमेंट केली, रोशन थुल असं त्यांचं नाव आहे, आणि त्यांनी मग कमेंट केली की सर तर याच्यामध्ये आम्हाला बोंड दिसले नाहीत, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की पातेच इथे दिसले होते, बोंड दिसले नाही. मित्रांनो, परत त्या शेतकऱ्याचं समाधान करणं अतिशय गरजेचं आहे, कारण आपण कोणत्याही खोट्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून दाखवत नाही. परत ते समाधान करणं आणि सध्या स्थितीमध्ये जर आपण काय पाहणी केली, इथं तुम्ही कुठेही पाहिलं, हे झाड बघा, हे झाड बघा किंवा हे कोणतंही झाड बघा बघितलं किंवा इकडलं कोणतंही झाड बघितलं तर याला सध्या स्थितीमध्ये खरंच किती बोंड आहेत किंवा त्या दिवशी पण बोंड होते पण त्याची साईज छोटी होती का, मग त्यामध्ये आपण लाईव्हच तुम्हाला दाखवणार आहोत, पूर्णच्या पूर्ण बोंड आपण लाईव्ह मोजणार आहोत. तुम्ही झाड पाहू शकता, सध्या खूप छोटं झाड आहे. या शेतामध्ये अजून याची वाढ खूप चांगल्या पद्धतीने होणार आहे आणि मला गॅरंटी आहे जवळपास पन्नास ते साठ बोंड या झाडाला आपण लावून दाखवणार आहे. शेवटपर्यंत ते पूर्ण व्हिडिओ येणार आहेत. सध्या पाहूयात की आपण किती बोंड आहेत. आपण सर्वात खालच्या फांदीपासून याची मोजणी करूयात. इथे एक पाहू शकता, एक बोंड ऑलरेडी फुटलेला आहे, कापूस तयार झालेला आहे. एक, दोन, तीन, इथं पाहू शकता चार, यानंतर ही जी फांदी आहे पाच, सहा, सात, हे पण फुल उगवलेलं आहे, आठ, इथं पाहू शकता हे दोन बोंड तयार झालेले आहे, नऊ, दहा, त्याच्यानंतर इथं पाहू शकता अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, इथं पाहू शकता हे बोंड सोळा, सतरा, अठरा, हे पण बोंड तयार झालेलं आहे, एकोणीस, इथं पाहू शकता हे बोंड तयार झाले वीस, इथं पाहू शकता एकवीस, बावीस, तेवीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, हे पाहू शकता सव्वीस, याला दोन बोंड आहे, सत्तावीस, अठ्ठावीस, याला बघा एकोणतीस आणि इथे एक पाहू शकता जे बोंड तयार झालेलं आहे तीस. आता या झाडाला आपण जर पाहिलं तर सध्या स्थितीमध्ये तीस बोंड तयार आहेत आणि इथून वर आपला कापूस अजून डेव्हलप होणं सुरू आहे. इथं कुठल्याही प्रकारची पातेगळ झालेली नाही. एक दोन ठिकाणी सुरुवातीला झाली होती, त्यानंतर आपण टॉनिक घेतलं टाटा बार आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट यायला सुरुवात झाली आणि अजून झाडाची वाढ होणे बाकी आहे, कारण खूप या झाडांचे डेव्हलपमेंट होणं सुरूच आहे. कारण याला आता आपण खत व्यवस्थापन केलं, पाणी व्यवस्थापन सुरू आहे आणि जसजसं या शेतातील जो प्लॉट आहे हा आपण असेच डेमो देत जाऊयात की आपण जे काही खताचे व्यवस्थापन करत आहोत, कोणते खते यामध्ये आपण वापरलेले आहेत, त्याचा रिझल्ट कसा आलेला आहे, प्रत्येक व्हिडिओ आता तुम्हाला यापुढे लाईव्ह येणार आहे. आणि तुमची जर या संदर्भात काही जर काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही या शेतकऱ्यासारखे कमेंट करा. आणि या रोशन भाऊंचे खूप आभार मी व्यक्त करतो की त्यांनी हिंमत करून हा प्रश्न केलेला आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेच पाहिजे, कारण प्रश्नाचे उत्तर देण्यासाठीच तर आम्ही इथे आहोत. आणि या वर्षाला आम्ही पाच एकर जे क्षेत्र आहे हा भाडेतत्वावर घेऊन यामध्ये वेगवेगळे प्रयोग करत आहोत. तर यामधलाच हा एक प्रयोग आहे आणि हे मुरमाड जमिनीमध्ये हे पाहू शकता, मुरमाड जमीन, पूर्ण मुरमाड जमिनीमध्ये आपण पन्नास ते साठ बोंड लावून दाखवणार. मित्रांनो, असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. कापसाचं उत्पादन वाढवण्यासाठी, तुरीचं उत्पादन वाढवण्यासाठी, वेगवेगळ्या पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. आमच्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही मुरमाड जमिनीमध्ये आपले शेतकरी मित्र अशा पद्धतीचा कापूस हे डेव्हलप करतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.